नवविवाहित युवकाच्या हत्येची सीबीआय चौकशी करा, रघुवंशी समाजाची मागणी. नंदुरबार इंदूर येथील नवविवाहित युवक राजा रघुवंशी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ अखिल भारतीय अखंड रघुवंशी क्षत्रिय महापरिषदेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या प्रकरणाची सीबीआय चौकशी व्हावी, मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करावी, तसेच अपहरण झालेल्या सोनम रघुवंशी यांचा तातडीने शोध घेण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. तेवीस मे रोजी शिलाँग, मेघालय येथून नवविवाहित दाम्पत्य राजा आणि सोनम रघुवंशी यांचे अपहरण झाले होते. काही दिवसात राजा यांचा मृतदेह आढळला तर सोनम यांचा अद्याप थांगपत्ता लागलेला नाही. जवळच बांगलादेश सीमेला लागून असलेल्या परिसरात मानवी तस्करीचीही शक्यता असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. सोनम यांच्या शोधासाठी गेलेल्या दीपक रघुवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनाही धमक्या मिळाल्या. त्यांना तातडीने सुरक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. प्रमुख मागण्या: राजा रघुवंशी यांच्या हत्येची सीबीआय मार्फत चौकशी करावी, मारेकऱ्यांना त्वरित अटक करण्यात यावी, सोनम रघुवंशी यांचा शोध घेऊन त्यांना सुरक्षित परत आणावे, शोध मोहिमेत सहभागी असणाऱ्यांना संरक्षण द्यावे. शिष्टमंडळात होते उपस्थित आमदार चंद्रकांत रघुवंशी, किशोर विलास, निखिल रवींद्र, पुष्पेंद्र, संदीप आनंद, इंग्रजीत महेश, दिनेश परदेशी, गजेंद्र, सागर, सुनील, विनोद, महेंद्र, संतोष, शैलेंद्र रघुवंशी आदींचा समावेश होता. Rasik Gavit, Samrat V seven news.